पोळा सण सर्वत्र मोठ्या उत्साहानं साजरा केला जाते. पोळा तीन दिवसाचा असते. पहिल्या दिवशी खानमळणीचा दिवस असते, दुसऱ्या दिवशी पोळा असते आणि तिसऱ्या दिवशी ताना पोळा असते. या ज्वारीच्या ठोंबऱ्याचा नैवेद्य असते बैलाला. आणि हा ठोंबरा बघा किती छान झालेला आहे, पूर्णपणे शिजलेला आहे आणि टेस्टी पण झालेला आहे. हा असा ठोंबरा खायचा कसा, तर त्याच्यावर गरम दूध टाकायचं आणि गूळ. तुम्हाला जर साखर आवडत असेल तर तुम्ही साखरसुद्धा घेऊ शकता आणि साजूक तूप. अशा प्रकारे हा ठोंबरा खाल्ला जातो. तसंच कोण तेलमिरचीसोबतसुद्धा खातात किंवा कढीसोबतसुद्धा हा ठोंबरा खाल्ला जातो. आणि हा ठोंबरा कसा बनवतात यासाठी माझा रेसिपी पूर्ण बघा, कुठेही स्किप वगैरे करू नका. आणि हो, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. नमस्कार, Triguna's Kitchen मध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे ज्वारीचा ठोंबरा. ज्वारीचा ठोंबरा पोळ्याला करतात, ते त्यासाठी मी हे दोन वाटेनं ज्वारी घेतली आणि ज्वारी स्वच्छ निवडून घेतली. याच्यामध्ये खडे वगैरे असतात ते सुद्धा काढून टाकले आणि आता ही ज्वारी दोन पाण्यानं स्वच्छ धुवून घेते. अशी चोळून चोळून धुवून घ्यायची. ज्वारी मी दोन पाण्यानं धुवून घेतली. आता याच्यामध्ये पाणी टाकून ठेवते. हे बघा, याच्यामध्ये ज्वारीमध्ये भरपूर पाणी टाकलं कारण ज्वारी कडक असते. आता हे रात्रभर असंच ठेवून देते आणि याच्यावर झाकण ठेवते. रात्रभर ज्वारी अशीच आपण पाण्यात ठेवली होती. बघा, याचा आधी जे पाण्यात टाकली होती ते थोडीशी बारीक होती, आता हे थोडीशी फुगलेली आहे, जाड दिसत आहे छान मोत्यासारखी. तुमच्याजवळ वेळ नसेल तर तुम्ही एक तास पाण्यात टाकली तरी चालेल, वेळ असला तर रात्रभर अशी भिजत ठेवायची. आता एक भांडं घेतलं, चाळणी घेतली आणि याच्यातलं सगळं पाणी आपण काढून टाकू. एखादा तास अशीच चाळणीत ठेवून देते, त्यामुळे हे सुकी होईल. थोडीशी कोरडी झाली पाहिजे पण ओलसरपणा नाही गेला पाहिजे याच्यातला. एक तास झालेला आहे, तुम्ही बघू शकता ज्वारी एकदम अशी सुकी झालेली आहे पण कोरडी नाही झाली जास्त, ओलसरपणा याच्यात कायम आहे, असाच पाहिजे आपल्याला. जर तुमच्याजवळ वेळ कमी असेल तर कॉटनच्या कपड्यावर पसरून ठेवू शकता तुम्ही, मग अर्ध्या तासातच तयार होईल ज्वारी हे अशी मोकळी. आता मिक्सरचं भांडं घेतलं मी, याच्यामध्ये ही ज्वारी टाकून देते. पूर्वी बाया उखळ मुसळामध्ये कांडून घ्यायच्या, परंतु आता आपल्याला ते शक्य नाही, म्हणून मी मिक्सरमध्ये पल्स मोडवर चालू बंद करू करू याच्यातले जे कोंडा आहे, साल आहे ते काढून घेणार आहे.
असं पल्स मोडवर करून घ्यायचं दोन तीन वेळ. असे हे ज्वारीचा कोंडा बाजूला निघालेला आहे. आता मी एक परात घेते, त्याच्यामध्ये टाकून घेते. अशी हे ज्वारी बारीक नाही झालेली आहे, याच्यातला फक्त कोंडा निघालेला आहे. याला सालसुद्धा म्हणतात. हे आता हातानं अशी चुरून चुरून घ्यायची. आता हे हलके पाखडून घ्यायची. याच्यातले अशा प्रकारे हा कोंडा मी काढून घेते. तुम्हाला जर असा कोंडा नाही काढता आला तर दुसरी पद्धत अशी आहे की हे सगळं चाळणीवर काढून घेते आणि हे असं गाळून घेते, त्यामुळे सगळी साल ज्वारीची खाली पडून जाईल. कुकरमध्ये ज्वारी टाकून घेते. दोन वाट्या ज्वारी होती तर सहा वाट्या पाणी लागेल याला शिजायला. सहा वाटे पाणी टाकलं आणि लहान चमचा भरून मीठ टाकते. हे आंबट दही आहे एक वाटी, हे याच्यामध्ये टाकते. सगळं मिक्स करून घेते. दही टाकल्यामुळे ठोंबऱ्याला छान चव येईल. हे मी सगळं कुकरमध्ये मिक्स केलं, परंतु हे कुकर लहान पडते. आता मी हे गंजामध्ये शिजवणार आहे. खेडेगावात ठोंबरा करताना गंजातच शिजवतात. माझा कुकर लहान पडला होता, त्यामुळे ज्वारी फुलायला जागा राहत नव्हती, म्हणून मी गंजात शिजवून घेते आणि हलकं झाकण ठेवते आणि थोड्या थोड्या वेळानं याला चमचा देत राहते. ठोंबरा शिजायला ठेवला होता तेव्हापासून पंधरा मिनिट झालेले आहे. अधूनमधून मी चमच्यानं हा ठोंबरा हलवत राहिली. बघू शकता तुम्ही, हा रात्रभर आपण ज्वारी पाण्यात भिजत ठेवली त्यामुळे लवकर शिजत आलेला आहे. जवळपास सत्तर ऐंशी टक्के ठोंबरा शिजलेला आहे. अधूनमधून पाच मिनिटातून असा चमचा देत राहायचा, म्हणजे खालून लागणार नाही. आणि आता पूर्ण झाकण ठेवून देते. जवळपास दहा मिनिटातच ठोंबरा तयार होईल. असा हा ठोंबरा तयार आहे. जवळपास हा ठोंबरा शिजायला वीस ते पंचवीस मिनिटं लागले. आता मी गॅस बंद करते. अशाच मी पारंपरिक रेसिपीज चॅनलवर अपलोड केलेल्या आहे. ते बेसन लाडू, रवा बेसन बर्फी आणि ज्वारीचे फळ ते तुम्ही बघू शकता. अशा ह्या ठोंबऱ्यासाठी एक लाईक जरूर द्या. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.